उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत स्वयंसहायता समूहाची मिनी सरस प्रदर्शनी 24/1 ते 28/1 पर्यंत आयोजित. मला वाटलं लय कठीण आहे ते, म्हणून मी केलं नाही. मला वाटतं हे दरवर्षी आपण आयोजित करत असतो. या प्रदर्शनीला उपस्थित आमचे मोठे बंधू राजेशजी वानखडे, जे आमदार आहेत, त्यानंतर कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मॅडम, प्रीतीताई देशमुख, आमचे काका नरेशचंद्रजी काठोळे, गायकवाड साहेब, बायसाहेब, देवदासरावजी चिंचखेडे आणि ज्यांनी त्या मुलीला जन्म दिला असे आई वडील म्हणजे देवदासरावजी चिंचखेडे यांची मुलगी पल्लवीताई, जी आता नवनियुक्त जिल्हाधिकारी म्हणून दिल्लीला रुजू होईल, यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हाव्या अशी सर्वांची इच्छा आहे. त्यानंतर मेश्राम साहेब आणि उपस्थित सर्व लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी म्हणून ना, आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, बचत गट स्वयं सहायता समूहातील महिलांसाठी काहीतरी करावं या उद्देशाने शासनाने उचललेलं पाऊल, त्याला प्रोत्साहित करणं, त्याला वेळोवेळी मार्गदर्शन करणं. आपण आता बघतोय की इलेक्ट्रिक बिलसुद्धा बचत गटाच्या माध्यमातून किंवा